नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
मॉर्निंग वॉक करणाऱ्या ज्येष्ठ महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावणारा चोरटा जेरबंद. मॉर्निंग वॉक करत असलेल्या ज्येष्ठ महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून नेणाऱ्या चोरट्याच्या गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने मुसक्या आवळल्या आहेत. राजू वामन खुडे, वय 40 वर्षे, राहणार प्रमोद महाले नगरदीप बंगला चौक, शिवाजीनगर असे अटक केलेल्या या चोरट्याचे नाव आहे. याबाबत एका 61 वर्षाच्या महिलेने डेक्कन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्या 3 ऑगस्ट रोजी सकाळी 7 वाजण्याचे सुमारास मॉर्निंग वॉकवरून परत येत होत्या. त्यांच्या लॉ कॉलेज रोडवरील घराजवळ आल्या असताना मंजुरंजन इमारतीच्या गेटजवळ पाठीमागून आलेल्या चोरट्याने त्यांच्या गळ्यातील 50,000 रुपयांचे मंगळसूत्र जबरदस्तीने हिसकावून नेले होते. या गंभीर गुन्ह्याचा गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथककडून समांतर तपास सुरू होता. पुणे शहरातील ठिकठिकाणचे फुटेज पाहत असताना आरोपीचे अस्पष्ट फुटेज मिळाले होते. ते सर्व खबऱ्यांना पाठविण्यात आले होते. पोलीस अंमलदार मयूर भोसले व अमित जमदाडे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की फुटेजमध्ये दिसणाऱ्या व्यक्तीसारखा दिसणारा हुबेहूब व्यक्ती दीप बंगला चौकात उभा आहे. त्या बातमीची खातरजमा करून पोलिसांनी दीप बंगला चौकात शोध घेऊन राजू खुडे याला पकडले. त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्याला पुढील तपासासाठी डेक्कन पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुमार घाडगे, सहाय्यक पोलीस फौजदार राहुल मखरे, विनोद शिंदे, पोलीस अंमलदार विठ्ठल साळुंखे, मयूर भोसले, अमित जमदाडे, हेमंत पेरणे, अभिनव लडकत, शुभम देसाई, निलेश साबळे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.